तर जारी मंडळी, तर पाहू शकता काल तुम्ही पाहिला पाऊस. खरं तर वारकऱ्यांचे काही जाग्यावर हाल झाले, काही जाग्यावर जागा होती, काही जाग्यावर नव्हती. पण आता वारकरी परत तरडगावच्या दिशेनं निघलेत आता सगळे. तर अशापैकी बसलेत, सकाळचा टाईम आहे. तर वारकऱ्याच्या काहीच्या दिंड्या निघल्यात. तर मस्तपैकी चला थोडंसं आपण वारकऱ्याला विचारू रात्री कसं काय काय कसं म्हणजे पावसामुळं हाल झाले का नाही. जय हरी माऊली, जय हरी जय हरी. पाहू शकता वारकरी मंडळी आपले काही आंघोळ्या वगैरे चालल्यात, इथं बसलेत आपण या माऊलीला विचारू. जय हरी माऊली, कुठून आहेत माऊली? काय रात्री हाल झाले का काही पावसानं? झाले का? कुठं होते काय नु? लोणंदला होते का? भरपूर हाल झाले वाटतंय. हे बघा असे इकडून काही मंडळी बसली. तर सकाळचा टाइम आहे, काही लोणंद कुणा आलेत पाहू शकता. काय मावशी कुठले आहेत?
बीड जिल्ह्याचे.
हा काय रात्री हाल झाले काय काय पावसानं?
झाले, पाऊस पडला ती.
आजी काय रात्री हाल झाले का पावसानं? हे बघा असं चालले जाता सकाळी, पण काही वाटत नाही. चला पांडुरंगाच्या दिशेने चालले सगळे वारकरी. काय आजी रात्री हाल झाले काय पावसानं? ना आता चालले डबल. आता पुढचा मुक्काम आपला तरडवाडी का तरडगाव? हे बघा चालले तर अशा प्रकारे दिंड्या बी निघल्यात आता तरडगावच्या दिशेने. तर भरपूर असं जी रात्री जी सोय होती काही ना पेट्रोल पंपावर, काही कुठं दुकान कोणी काही बघून झोपलेत. आता या दिंड्या चालल्यात. तर पाहू शकता प्रत्येकाच्या दिंड्या निघल्यात आता तरडगावच्या दिशेने. म्हणजे तरडगावचा आजचा आपला मुक्काम असणार आहे. तर हा आहे सकाळचा, म्हणजे पाऊस उघडलेला आहे सकाळी. तर सगळ्या दिंड्या निघल्या आता. जारी बाबा कुठं होते रात्री मुक्कामाला? मुक्काम कुठं होता रात्री? पावसाने हाल झाले काही नाही का? सोय झाली ओके. पाहू शकता काहीची सोय झाली, काहीची नाही झाली, काहीचे हाल झाले. तर अशा प्रकारे नाश्ता पण करा. कुठं आलेत माऊली? कुठं आलेत? असं काय नाश्ता चालू आहे का? काय नाश्त्याला? होय का? रात्री काही हाल झाले का भैया? नाही का? ओके. हे बघा आणि आता निघले सगळे आपले मुक्कामाच्या ठिकाणी. पाहू शकता चाललेत. म्हणजे वारकऱ्याच्या तोंडावर आनंद तेवढाच आहे, दुःख पण आहे. चला दुःख सावरीत चाललेत. म्हणजे पाऊस तर लागतोय सगळ्याला, पाऊस तर पाहिजे, पण वारकऱ्याचा आनंद. दिंड्या निघल्या पाहू शकता. चला भेटत जाऊ असं आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये काहीतरी.